देविदा जवाहरलाल चव्हाण जिल्हा औरंगाबाद शिवाजी रंगनाथ जाधव संभाजीनगर माझं नाव कैलास पवार गाव पेंडगाव छत्रपती संभाजीनगर अब्दुल जब्बार पटेल औरंगाबाद युवराज पंडित शिवनाथ जिल्हा संभाजीनगर स्वच्छालय so, नव्हते महिला रोडवर बसत होत्या हे गाव गावी गावोगावी राह रोडचे सगळ्यात जास्त रोड नव्हते आम्हाला लाईट नव्हती वेळेवर काय ना काय नव्हतं पाण्याची व्यवस्था नव्हती लोकांची परेशानी होती, होती काय काय बदल झाला म्हणजे रस्ते चांगले झाले पाणी पुरवठा वगैरे चांगला चालू आहे बरेच लाईन पण जात नाही आता पहिले सेटिंग वगैरे होती आता होत नाही सेटिंग ऑनलाईन मुळे सुट्ट्याचा प्रॉब्लेम नाही काही नाही आणि परत कॅशलेस घ्यायचं काम नाही डायरेक्ट बँकेत जमा होतं आपल्या अकाउंट रोडचे सगळ्यात जास्त काम झाले लाईट चा प्रॉब्लेम शेतकऱ्यासाठी सॉल्व्ह पण ह्या दहा वर्षामध्ये रस्त्याची सुधारणा केली रस्त्याच्या माध्यमातून ऑक्सिजन कमी झाले या भारतामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण घटलं आहे हा प्लॅनच्या गावासाठी फायदा नाही पुरा महाराष्ट्राचाच फायदा आहे पुरा दहा पाच तालुक्यात पुरा लाईट लाईट जाणार आहे म्हणजे विजेचा फायदा आहे ना रस्ते रस्ते एकदम चांगले आहे आता रस्ते आता एकदम रस्ते एकदम क्लिअर आहे गुळगुळी झालेले रस्ते एक तासाचा रस्ता आहे औरंगाबाद ते आमचं गाव पूर्वी दीड दीड ते दोन तास लागायचे भरपूर काम केले हर घर योजना आहे आणि रस्ते पाहता तुम्ही आता समृद्धी आणि प्रत्येकच म्हणजे खेड्यापाड्यापर्यंत रस्ते पोहोचले रहदारी आरोग्याच्या समस्या हे सगळ्या चांगल्या बाबतीमध्ये झाल्यात आमची नगरपंचायत बनली नवीन रोड चांगले झाले ही लायट लावली आहे मोठमोठे प्रोजेक्ट झाले सिंचन योजना असेल पाणी हाडवा पाणी जिरवा योजना असेल सर्व फ्रेश आणि चांगले रस्ते या सरकारने केलेले मातारा माणसाची पगार चालू झाली रोड झालेले पाण्याची स्वस्त आहे आता एकदम डेव्हलपमेंट एकदम झालं रोडचे काम झाले पिण्याच्या पाण्याच्या सुविधा चालू आहे शेतकऱ्यासाठी विहिरीचं अनुदान आहे आता रस्ता चांगला आहे घराला अंगण आहे शेताला रस्ता आहे कोणते कोणत्या योजनेचे लाभार्थी आहेत तुम्ही आम्ही आता श्रावण बाळाचे पण आहे अपंगाचे पण आहे आणि घरकुल योजनेचे पण आहे घरकुल मेळेमध्ये आम्हाला अडीच लाख रुपये मिळाले आणि श्रावण बाळामध्ये पण आमचे आईला वगैरे चालू आहे ते पण वर्षाला आणि पंतप्रधान योजनाचे ते पीक विमा वगैरे ते पण आहे हा चौकून सुविधा झालेली आहे आम्हाला राशनची काही वर्धप काळाची ते पैसे मिळतात आम्हाला महिन्याला पंधराशे रुपये भरपूर सुविधा केलेल्या पहिले गावात शौचालय नव्हते काही नाही काही नाही काहीच नव्हतं आता शौचालय घरकुल त्याच्यानंतर उजवाला गॅसच्या माध्यमातून चांगलं काम केलंय ते राशन आम्हाला फ्रीमध्ये राशन मिळत आहे शेतीमध्ये मला दोन हजार रुपये किसान पीएम योजनेचे हो शौचालय मला अठरा हजार रुपये भेटतात भरपूर स्कीम आलेला आहे घरकुल आहे गोठा स्कीम आलेलं आहे शौचालय आलेलं आहे विहिरी विहिरी पण आलेलं आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे पाठवतात नमो शेतकरी मिळतो दोन हजार मिळाले आम्हाला विहीर मिळाल्या पुन्हा पाईपलाईन मिळाली राशन भेटतंय आम्हाला पी एम विश्वकर्माच येते बरोबर ते नगरपंचायती ते मॅडम आले त्यांच्याकडे ते घे म्हणे पहिले दहा हजार दिले आता वीस वीस दिले आता याच्यानंतर पन्नास पन्नास देणार आहे ते काम चांगले आता आमच्याकडे ती पोखरा योजना चालू आहे त्या पोखरा योजनेच्या माध्यमातून शेतीसाठी ठिबक असतील शेततळे असतील पी एम किसान योजना सुद्धा चालू आहे पी एम किसान योजनेचे सहा हजार याचे भेटतं राज्य सरकारचे आणि सहा हजार केंद्र सरकारचे घरकुल आलेले मस्त हर खेड्या माहिती तीनशे चारशे घरकुल आलेले किसान योजना आहे ना ते दोन दोन हजार रुपये ती दोन हजार सुविधा दवाखान्याची पाच पाच लाख मंजूर केली आयुष्यमान घरकुल शौचालय घरघर गर शौचालय घरकुल पगार विधवा बाई श्रण बाळ योजना आश्रमशाळा पीएम किसान योजना मिळते वाटते तुम्हाला मोदीजी तगडे गोरगरीब मध्यमवर्गीय लोकांचा विचार करताय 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 एकदम करताय सगळ्या गोरगरीबासाठी सर्वात चांगले आणखीन सगळ्यात जास्त गोरगरिबांचा फायदा होतोय त्याच्यामध्ये आणि भ्रष्टाचार पण कमी होतोय मात्र माणसाची व्यवस्था चांगली झालेली आहे गरीब लोकांचं गाव गरिबाचं बी चांगलं व्हायला झालेलं आहे सगळ्याचा विचार करतो सर्वसामान्य माणसाचं सर्वांना सामान्य लोकांच्या हित जोपणार विचार विचार करत्या कोणती सरकार आली पाहिजे मोदी सरकार नाही देशाला मोदी सरकारच पाहिजे यावेळी तेच पंतप्रधान होतील अशी मला असं वाटतंय मोदी सरकार आले पाहिजे ना आता सध्या तर भाजपच आहे ना तर मोदी सरकार परत निवडून दोन हजार चोवीस मध्ये खात्री निवडणुजी आय मोदी नरेंद्र मोदी मोदी सरकार हे खूप सुंदर सरकार आहे आणि त्याची खूप गरज आहे देशासाठी मोदी सरकार संभाजीनगर मधून धनुष्य बाणाचं बटन दाबा आणि मोदींना विजयी करा